छत्रपती शिवरायांच्या वाघनखावरून वाद निर्माण झालेला आहे. आपल्या संदर्भात या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत शिवसेना आमदार Sachin Ahir, आदित्य ठाकरे यांनी देखील या संदर्भात मुद्दा उपस्थित केला होता की खरोखरच छत्रपती शिवरायांची ही वाघनखं आहेत का, आणि त्याला आता दुजोरा मिळताना दिसून येतोय. संबंधित जे म्युझियम आहे त्यांनी देखील या संदर्भातला पत्रव्यवहार करून सांगितलेलं आहे की आम्ही अशा प्रकारचा दावा करत नाही आहेत. इंद्रजित सावंत जे इतिहास संशोधक आहेत कोल्हापूरचे, त्यांना त्यांच्याकडे हा पत्रव्यवहार झाला आहे. कशा रीतीने बघताय?
नाही, मुळामध्ये पहिली गोष्ट तर हा काय वाद नाही, हा संभ्रम लोकांमध्ये निर्माण होतो आणि मग ती भवानीची तलवारीपासून तर वाघनखापासून तर अनेक चिकलत चिलखत आहेत यापासून हे होण्याचा होतो आहे. आणि म्हणून त्यावेळी हे सुतवाद आदरणीय आदित्यजींनी केलं की हे कुठेतरी स्पष्ट महाराष्ट्राच्या जनतेला व्हायला पाहिजे की ह्याबद्दलचा जो संभ्रम आहे तो कुठेतरी दूर व्हायला पाहिजे. आणि त्याचा एक भाग म्हणूनच आज इंद्रजित सावंत यांनी जे ह्याच्यातले तज्ज्ञ आहेत त्यांनी एक पत्रव्यवहार केलेला असं मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आणि त्यांच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ते मला समजलेलं आहे. आणि म्युझियमने असं सांगितलं की बा असं आम्ही कुठचा काय दावा करत नाही की बा हेच असतील का, कारण असे आमच्याकडे सहा वाकनगे वाकनक नकं आहेत आणि हे जी पद्धतीने ज्यावेळी ज्याचा उत्तर आलेलं आहे त्यावेळी हा परत संभ्रम लोकांच्या मनामध्ये राहू नये. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल की वर्षभरपासून आज आम्ही घेऊन येऊ, उद्या आम्ही घेऊन येऊ, स्व प परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या बाबतीत लंडनला व्हावं पाहिजे हे आम्ही मागणी केली होती. आम्ही त्या खात्याचा मंत्री असताना, मोघेसाहेब असताना ती तरतूद केली, या शासनाने केली, पण ती केल्यानंतर आज त्या स्मारक आहे की नाही काय नाही त्याची कुठची माहिती आजपर्यंत आपल्याला मिळत नाही. करोडो रुपये पैसे तिकडे देऊन घेण्याचं काम केलं आणि म्हणून निवड फक्त संभ्रम लोकांच्या मनामध्ये निर्माण करून आम्ही काहीतरी मोठं करतोय आणि त्यातून आपल्या विभागाने व्यक्ती म्हणून घेऊन आपली एक इमेज बिल्डिंग करण्याचा प्रयत्न होतोय का, हे दुर्दैवी आहे. आणि मला वाटते ह्याच्यातला संभ्रम कुठेतरी आता इंद्रजित सावंतांनी जे प्रश्नाच्या माध्यमातून का होईना किंवा त्यांनी जे लेखी स्वरूपात त्यांना जे आलेलं उत्तर आहे त्याच्या माध्यमातून झालं ते त्यांनी सरकारने दूर केलं पाहिजे.
कुठेतरी याचा राजकीय श्रेय घेऊन राजकारणात फायदा होईल अशा प्रकारचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला.
स्वाभाविक आहे ना, काही असं जर उद्या जर म्युझियमनी असं जर दावा फेटाळला असेल किंवा दावा त्यांनी केला की बा असं नाही आहे, तर मग हा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता तुम्ही म्हणता त्याप्रमाणे स्वाभाविकच आहे की मग एवढे दिवस तुम्ही लोकांना का सांगत होता आणि मग ते सांगत होता त्याचा आधार काय, हाही प्रश्न पुढच्या काळामध्ये निर्माण होणार आणि त्याचाही प्रश्नाचं उत्तर त्यांना द्यावं लागणार आहे.
राज्य सरकार कोट्यावधी रुपये या संदर्भात खर्च करत आहे या शिवरायांच्या वाघनखं आणण्यासंदर्भात, तर हा खर्च तुम्हाला योग्य वाटतो? मग
पहिली गोष्ट तर हा संभ्रम दूर व्हायला पाहिजे की हे खरोखर आहेत की नाही एक.
त्याच्यानंतर हा विषय येणार आहेत की बा ते आणण्याची गरज आहे की नाही, आणलं तर ते कोटीवधी रुपये देऊन त्याच पैशांनी शेतकऱ्यांचा प्रश्न असेल किंवा इतर प्रश्नाला तुम्ही द्यायचं का? पण स्वाभाविकच आहे की कुठच्याही देखील महाराजांची स्पर्श झालेली कुठची वस्तू असेल ती जर आपल्या राज्याला जर परत मिळणार मिळत असेल तर आपल्याला आनंद तर आहे आणि त्यासाठी काही किंमत मोजावी लागत असेल तरी देखील त्याच्यात काही गैर आहे असं वाटत नाही. पण प्रश्न असा आहे की फक्त आणण्यापुरता आणि देण्यापुरता देऊन काहीतरी येऊन दाखवायचं आणि आम्ही काहीतरी केलं असं जर चित्र भासवण्याचा प्रयत्न जर होत असेल आणि ते जर चुकीचं असेल, मला असं वाटते की ही निश्चितपणे तमाम जनतेची फसवणूक आहे.
धन्यवाद. व्हिडिओ प्रमोद गरुडसह कृष्णात पाटील, झी मीडिया, mumbai.
Zee चोवीस तास.